ज्यांनी तुम्हाला दुःख दिल त्या लोकांचा बदला घ्यायचा असेल तर हे एक काम नक्की करा. जीवनाचा प्रवास हा समुद्रातील भरती-ओहोटीप्रमाणे असतो. कधी लाटांची थंडी अंगाला सुखावणारी असते, तर कधी लाटांचा रौद्ररूप एक क्षणही उभे राहू देत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात असा काळ
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री Swami Samarth. आज चांगली बातमी मिळेल.
येतो, जेव्हा माणूस स्वतःला जगातील सर्वात भाग्यवान समजत असतो, तर त्याच्यानंतरच्या क्षणी तोच मनुष्य एकदम निराश, खचलेला, एकाकी झालेला असतो. या उलट सुटणाऱ्या भावनांच्या खेळामध्ये काही चेहरे कायम सोबत राहतात, आधार देतात, तर काही चेहऱ्यांची ओळख इतकी वरवरची असते की ते आपल्या सर्वात अवघड क्षणीच आपल्याला सोडून निघून जातात. कधी कोणाच्या वागण्यातून आपल्यावर गदा येते, कधी स्वतःच्या निरागसतेमुळे आपण दुखावतो. पण या सगळ्या वळणांना आणि वक्र मार्गांना एक नाव आहे, जीवन. आणि हे जीवन जगताना माणसाने काही गोष्टी मनात ठसवून घेतल्या, तर त्याचा प्रवास कितीही कठीण असला तरी एक वेगळी शांतता, स्थैर्य आणि आनंद अनुभवता येतो. बहुतेक लोकांचे आयुष्य अस्वस्थतेतूनच सुरू होते. अगदी लहान सहान गोष्टींवरून आपण मनात विचारांची गर्दी करून ठेवतो. कोण काय म्हणाले, का म्हणाले, कोण कसे वागले, कोणत्या गोष्टी घडू शकतात, या सगळ्या कल्पना मनाला इतक्या घट्ट पकडून ठेवतात की आपण स्वतःच्या शांततेलाच विसरतो. पण माणूस जेव्हा छोट्या छोट्या गोष्टींचा ताण घेणे कमी करतो, तेव्हा त्याला कळते की आनंद हा बाहेर कुठे नसतोच. तो आपल्या मनाच्या दाराशीच बसलेला असतो. आपणच त्याला आत बोलावू देत नाही. मन मजबूत बनवायचे असेल तर एकांताशी मैत्री करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. काही वेळेला माणसाच्या सभोवती कितीही लोक असले, कितीही गोंगाट असला, तरी त्याच्या मनातली पोकळी कोण भरू शकत नाही. आणि उलट, काही वेळेला अगदी एकटे असताना देखील मन भरून आलेले असते, कारण तो एकात शत्रू नसतो, तो आपल्या स्वतःच्या विचारांना आणि भावना ओळखून घेण्यासाठी मिळालेला मौल्यवान क्षण असतो. जो माणूस स्वतःसोबत राहूनही शांत राहू शकतो, तो कोणत्याही कठीण प्रसंगाला सामोरे जाताना कोसळत नाही. या जगात बाहेरच्या गोष्टी कितीही बदलत राहोत, कोण काय बोलत राहो दे, पण माणसाने स्वतःला एक वचन द्यायला हवे की कोणाच्या शब्दांनी, वागण्याने किंवा परिस्थितीने माझ्या मन शांतीवर परिणाम होऊ देणार नाही. कारण मन शांती ही बाहेरून मिळणारी वस्तू नाही.
ती आतून निर्माण करावी लागते. ती जपावी लागते. आणि एकदा ती मिळवली की तीच पुढील प्रवासामध्ये सर्वात मोठा आधार बनते. शांत राहण्याची ताकद आणि हसत राहण्याची क्षमता या दोन्ही गोष्टी एखाद्या योद्ध्याच्या शस्त्राइतक्याच प्रभावी असतात. शांत राहिल्याने अनेक वाद, गैरसमज, तणाव टाळता येतात. जे समोरच्याला रागाने सांगावेसे वाटते, तेच शब्द शांत वातावरणात किती वेगळे वाटतात याचा अनुभव घेतल्याशिवाय हे समजत नाही. आणि हसरे राहणे, ते तर जणू एखाद्या उघड्या दारामधून येणाऱ्या गार वायासारखे असते. हसू समस्या संपवते असे नाही, पण समस्यांना तोंड द्यायची ताकद देतं. भूतकाळातल्या चुका, दुखणी, आठवणींची ओझी मनावर घेऊन चालत राहिलो तर पुढचा मार्ग धूसर होतो. भविष्यकाळातील चिंता धरून बसलो तर वर्तमान जगता येत नाही. म्हणूनच माणसाने वेळेची तीन कोठडी वेगळी ठेवायला शिकायला हवी. जी गोष्ट निघून गेली आहे ती मनावर ठेवू नये. जी गोष्ट अजून आली नाही तिची चिंता करून मनाला थकवू नये. समोर दिसणाऱ्या या क्षणाला पूर्णपणे जगायला हवे. कारण आनंद, समाधान, प्रेम, शांती या सगळ्या गोष्टी आत्ता या क्षणीच असतात, ना भूतकाळात, ना भविष्यकाळात. जेव्हा शब्द मौल्यवान असतील तेव्हाच बोलावे. शांतता कधी कधी इतकी मौल्यवान असते की ती जपणेच चांगले. आपले शब्द एखाद्याला जखमी करू शकतात, एखाद्याला उभेही करू शकतात. म्हणूनच आपले तोंड तेव्हाच उघडावे जेव्हा आपल्या शब्दांची किंमत आपल्या मौनापेक्षा जास्त असेल. अनेकदा लोक आपला आनंद दुसऱ्यांमध्ये शोधत राहतात. एखाद्या व्यक्तीच्या उपस्थितीवर, एखाद्या नात्यावर, एखाद्या कौतुकाच्या शब्दावर आपलं सुख अवलंबून ठेवतात. पण जेव्हा परिस्थिती बदलते, जेव्हा माणसं दूर जातात, तेव्हा मन रिकामं पडतं. म्हणूनच आनंद शोधायचा असेल तर तो स्वतःतच शोधायला हवा. ज्याला स्वतःसोबतही आनंदी राहता येते, त्याला कोणीही एकटे पाडू शकत नाही. स्वतःवर विश्वास ठेवणे हा सर्वात मोठा मंत्र आहे. आयुष्यात असंख्य संकटे, परीक्षांचे प्रसंग आले तरी माणूस स्वतःला म्हणू शकतो, आतापर्यंत मी सगळ्या अडचणींना सामोरा गेलो आहे, पुढेही येणाऱ्या प्रत्येक अडथळ्यावर मात करण्याची ताकद माझ्यात आहे. हा आत्मविश्वासच जीवनाला दिशा देतो. अपेक्षा हा शब्द जितका सुंदर तितकाच जखमी करणारा. अपेक्षा न ठेवता स्वीकार करायला सुरुवात केली की आयुष्याच्या प्रत्येक कोप्यात सौंदर्य दिसायला लागते.
काही लोक आपल्याला समजून घेत नाहीत, तेही ठीकच. काही गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत, तेही मान्यच. कारण आयुष्याचा खरा गोडवा स्वीकारात असतो. माफी मागणे हे कमजोरीचे लक्षण नसून प्रामाणिकपणाचे द्योतक आहे. पण चुकीबद्दल माफी मागावी, प्रामाणिक राहिल्याबद्दल नाही. कारण जो स्वतःशी प्रामाणिक आहे, त्याला कोणाकडूनही स्वतःच्या चांगुलपणाबद्दल माफी मागण्याची गरज नसते. भावनांच्या भरात निर्णय घेणे टाळावे. आनंदामध्ये माणूस जास्त आश्वासने देतो, रागामध्ये शब्द जास्त तीक्ष्ण होतात आणि दुःखाच्या क्षणी मनाचा तोल बदलतो. त्या क्षणी घेतलेले निर्णय नंतर पश्चात्तापाला कारणीभूत ठरतात. म्हणूनच मनाचा वेग स्थिर झाला कीच निर्णय घ्यावा. आयुष्यातून चुकीची माणसं निघून गेली की सुरुवातीला रिकामेपण जाणवते. पण काही काळानंतर जाणवते की त्या माणसांच्या जाण्यामुळेच नवीन संधी, नवीन सुख, नवीन अनुभव दार ठोठावू लागतात. कधी कधी जीवनाचे दार जेव्हा जोरात बंद होते, तेव्हाच आपल्यासाठी दुसरे सुंदर दार उघडण्याची तयारी करत असते. ज्या लोकांनी आपल्याला कधी दुखावले आहे, त्यांच्यावर बदला घेण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे त्यांना दाखवून देणे की त्यांच्याशिवायही आपण आनंदी, शांत आणि समाधानी राहू शकतो. त्यांचे अस्तित्व आपल्या सुखावर अवलंबून नव्हते आणि नाही, हे सिद्ध करणे हाच अप्रत्यक्ष बदला असतो. कारण मन शांतीपेक्षा मोठी ताकद कोणत्याच प्रतिशोधामध्ये नसते. जीवन हा एक अखंड प्रवास आहे. या प्रवासामध्ये येणाऱ्या बदलांना स्वीकारायला लागते, अनुभव जपून ठेवावे लागतात, चुकीच्या प्रसंगातून शिकून पुढे चालत राहावे लागते. स्वतःवर प्रेम करणे, स्वतःला समजून घेणे, स्वतःच्या मनाचा आदर करणे हीच सर्वात मोठी साधना आहे. आणि या साधनेतून मिळणारा आनंद, स्थैर्य आणि शांतता हीच खरी संपत्ती आहे.